मनसे नेत्यांच्या बैठकीत विधानसभा लढवण्यावर पक्ष ठाम. जशी माघार लोकसभा आणि कोकण पदवीधरला घेतली तशी विधानसभेला घेणार नाही. विधानसभेचा आढावा देखील घेतल्याचं वक्तव्य यावेळी करण्यात आलेलं आहे.
मग कोकणात घेतल्या, पुण्यात घेतली आणि ठाणे कल्याण डोंबिवलीसाठी घेतली. त्या त्या ठिकाणचे उमेदवार अत्यंत चांगल्या प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत. किंबहुना तुम्ही एकंदरीत जर पाहिलेत तर जे सतरा उमेदवार आता निवडून आलेले आहेत, मग ते शिवसेना शिंदे गटाचे असोत, भारतीय जनता पक्षाचे असोत किंवा आपल्या अजित पवार गटाचा एक उमेदवार असो, ते उमेदवार सुद्धा निवडून येण्यासाठी जेवढी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली तेवढीच मेहनत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्यामुळे प्रत्येक मतदारसंघामध्ये आमची मतं ही फिक्स raj thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची आहेत. त्या मतांचा निश्चितपणे फायदा या सगळ्या उमेदवारांना झालेला आहे.
असं आहे की चार तारखेला निकाल लागल्यानंतर आमचे आज महत्त्वाचे सर्व पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्राभरचे इथे आलेले आहेत. माझे ज्येष्ठ सहकारी बाळा नांदगावकर साहेब इथे आहेत, दिलीप धोत्रे पश्चिम महाराष्ट्रातून आलेत, वैभव खेडकर कोकण भागातून आले, राजू उंबरकर आमचे आहेत हे विदर्भातून आलेले आहेत, इथे पुण्याचे प्रतिनिधी, आमचे नाशिकचे, हे सगळे लोक इथे आलेत.
विदर्भ.
निवडणुकीचा त्या त्या ठिकाणी काय परिणाम झाला, अशा पद्धतीचे निकाल काय कसे लागले, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणं ही अत्यंत गरजेची गोष्ट होती आणि तो आढावा आज सन्मान्य राजसाहेबांकडून तिकडच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून घेतला. तिथे तिथे काय काय परिस्थिती होती त्या त्या विभागांमध्ये ही संपूर्ण त्यांनी जाण माहिती घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर पुढची रणनीती ठरवली जाईल.